साहित्य दाखवते. मीठ लागणार आहे, तांदळाचं पीठ, याने क्रिस्पी होतात खूप वड्या. आणि बाजरीचं पण पीठ यूज करते मी. बाजरीच्या पिठामुळे हेल्दी पण होतात आणि वड्यांनी पोटाचा त्रास पण होत नाही. आणि बेसन पीठ घेते थोडं, तीळ पण वापरते. तिळामुळे आपल्याला कॅल्शियमची कमतरता भरून येते, ह्याच्यासाठी मी तीळ यूज करते. आणि ओव्याने स्वाद पण येतो आणि हायजेनिक पण आहे म्हणून ओवा पण यूज करते. तर आपण सर्वप्रथम लाल तिखट टाकून घेऊया. हळदी पावडर पण टाकायची आहे थोडी, हळदी पावडर, ओवा असा कुस्करून घ्यायचा आहे, आपल्या अंदाजाने असा टाकायचा आहे. असा चोळून घेतला की त्याचा वास खूप छान येतो. तीळ टाकूया, भरपूरच तीळ वापरते मी. आणि हे तांदळाचं पीठ आहे, हे वड्या क्रिस्पी होण्यासाठी खूप छान टेस्ट पण येते आणि क्रिस्पी होतात. आणि हे बेसन पीठ वापरते थोडं, आपल्याला लागल्यास आपण त्याच्यामध्ये आणखीन वाढवू शकतो. मी मोस्टली बाजरीचं पीठ जास्त यूज करते, हेल्दी पण होतात आणि नुसत्या खाल्ल्या तरी चालतात, टेस्ट पण खूप छान येते. आपण मीठ टाकूया आपल्या अंदाजाने. माझ्या वड्या जास्त आहे त्यामुळं मीठही तसं लागणार आहे, तर सफिशियंट आहे. आता हे मळून घ्यायचं आहे आणि मळून घेताना हे चांगलं एकजीव मिक्स करून घ्यायचं. असं आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे, त्यामुळे तिला पाणी सुटतंच आणि वाटल्यास थोडंसं कमी आहे तर आपण असं पाणी थोडंसं टाकू शकतो. आपल्याला हे सर्व पिठं थोडी थोडी घातली त्यामुळं पिठाची गरज वाटली तरच यूज करायचं आहे, वाढवायचं आहे, किंवा नाही घातलं तरी हरकत नाही. पाणी लागेल. खूप छान लागतात आणि उन्हाळ्यामध्ये खूप महाग असते कोथिंबीर, तर वड्या करणं सर्वांना शक्य होत नाही, पण पावसाळ्यात सर्वच पालेभाज्या इझिली अवेलेबल होतात, त्यामुळे अवश्य हे करून बघावं आणि हेल्दी पण आहे खाण्यासाठी.
ह्या तिन्ही पीठ यूज केल्यामुळं तांदळाचं पीठ आणि गव्हात तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि बेसन पीठ ह्याच्यामुळं खूप छान स्वाद पण येतोय. आणि आपल्या ह्या वड्या नुसत्या कोथिंबीरीच्या नव्हे तर हेल्दी कोथिंबीरीच्या वड्या होणार आहे. आता हे मळून झालेलं आहे. आता सर्वप्रथम आपण गॅस चालू करून घेऊ. ह्या पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. वाफेवर वड्या करणार आहोत आपण. त्याच्यासाठी आपण ही चाळणीचा यूज करणार आहे. त्याच्यात ह्या वड्या ज्या ठेवणार आहे त्या चिटकवू नये ना म्हणून खाली तेल लावून घ्यायचं आहे असं सगळीकडून तेल लावून छान असं ठेवायचं आहे. आता आपण वड्या बनवूया. खूप इझिली आहे पण खूप छान स्वाद येतो. काही गोष्टी पारंपरिक पद्धतीने केल्या तर खूपच सुंदर रिअल जो स्वाद आहे त्यांचा तो टिकून राहतो. आपल्याही जिभेला त्याची चव नेहमीच रेंगाळत राहते. अशा पद्धतीने फार जाड पण नाही करायचे, अशा बेताने ठेवायच्या, म्हणजे ते लवकर शिजल्या जातात. फार जाड झाल्या तरी चालतं, परंतु वेळ लागतो शिजायला थोडा. छान केलेली अशा पद्धतीने असा रोल करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं चाळणीमध्ये ठेवल्यावर खूप छान वाटतं ते. एक 20 ते 25 मिनिटात आपल्या या वड्या रेडी होतील. त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून त्याची जी वाफ येईल त्या वाफेवर या वड्या शिजल्या जाणार आहे. त्यामुळं हे झाकण ठेवलं की ते वाफ आतमध्येच राहणार आणि लवकर शिजणार आहे. एक 15 ते 20 मिनिटांनी ह्या वड्या आपल्या रेडी होणार आहे. आपले 20 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या वड्या तुम्ही बघू शकता अशा शिजून रेडी आहेत. शिजलेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण ह्याच्यात चम्मच किंवा मग सुरी अशी त्याच्यामध्ये बुडवून आपण चेक करू शकतो. काही चिटकत नाही आहे, याचा अर्थ ते शिजलेले आहे. खूप छान झालेले आहे, वास पण खूप छान येते. आता आपण त्या कट करून घेणार आहोत.
मी कट करून दाखवते. सुरीने अशा कट करायच्या. हे बघा, छान अशा सॉफ्ट कट करून घ्यायचे आणि असे कट करून घेतलेले आहेत आपण. आणि इकडे तेल तापण्यासाठी ठेवलेले आहे, तेल तापलेले आहे. तर हळूवार एक एक वडी आपण त्याच्यात सोडणार आहोत. बघा, आपण अशा डीप फ्राय पण करू शकतो किंवा शालो फ्राय पण करू शकतो थोड्या तेलामध्ये. दोन्ही पद्धतीने खूप सुंदर लागतात या वड्या. आणि आपण बाजरीचं पीठ आणि तांदळाचं पीठ मोस्टली वापरल्यामुळे डीप फ्राय केल्या इवन आपण शालो फ्राय केल्या तरी देखील त्यांचा सुगंध आणि क्रिस्पीपणा हा वाढणारच आहे. खूप छान होत आहे, खूप सुंदर झाले, खूप म्हणजे खूपच छान झालेले, तुम्ही पाहू शकता. झालेले आहेत ऑलमोस्ट आपले, हे खूप क्रिस्पी झालेले आहेत. काढून घेऊयात आपण आता. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आणि क्रिस्पी अशा आपल्या कोथिंबीरीच्या वड्या रेडी आहे. हे बघा, ऑइल पण नाही राहिलेलं आणि खूप सुंदर असा हिरवा आणि लालसा रंग आलेला आहे. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, bye.